देवीला बसण्यासाठी रास घालावे. त्यानंतर हळदी कुंकू व्हावे. त्यानंतर देवीचा कळस आसनस्थानी ठेवावे. त्या कळसाला हळदी कुंकू लावावे. पाण्यामध्ये हे हळदी कुंकू टाकावे. त्यात एक रुपया किंवा सव्वा रुपयाची नाणी टाकावे. पूजाला घेतलेला नारळ तो पाण्याने धुवून घ्यावे. आईसाहेबाचा नारळ धुतल्यानंतर यास डोळे आणि नथ लावलेली आहे बघा. नारळ कळसावर ठेवण्या अगोदर आपल्याकडं आंब्याचा ढाळ्याचा फाटा किंवा लिंबाच्या ढाळ्याचा फाटा किंवा नागवेलीची पानं असेल तर त्या नारळात ठेवायचे आणि त्या नारळाच्या कळसामध्ये ठेवायचे आणि त्याच्यानंतर वरून नारळ ठेवायचा. पण अशा पद्धतीने देवीचं आसन तयार केलेलं आहे. देवीचा कळस असा पुजलेला आहे. आता आपण देवीला नटवणार आहोत. ही काळूबाईची उपासना चालू आहे आणि काळूबाईचा आज मंगळवार आहे, तर त्या देवीसाठी आपण हे करत आहोत, काळूबाईला नटवत आहोत. असं नटवणं चालू आहे. ही माझ्या घरातील मूळ देवस्थान श्री महालक्ष्मी आहे. कोणतेही उपवास धरण्या अगोदर आपण महालक्ष्मीला मान दिलेला आहे. आणि आपल्या घरात काळूबाईचं मूर्ती आणि ठाणं नसल्यामुळे प्रथमच आपण देवीची उपासना करत आहोत. त्यासाठी काळूबाईची सुपारी इथे पुजलेली आहे बघा मित्रांनो. असे फुलमाळा घातलेत आणि आता आपण देवीला गजराही घालणार आहोत. असा आपण देवीला गजरा घातलेला आहे. असा साज चालू आहे आणि अशा ओट्या मी भरत आहे. ती एक धारी लिंबू आहे बघा. ही काळूबाई सुपारीच्या रूपात बसलेली आहे. ही एक धारी लिंबू आहे आणि ही माझी आवडती महालक्ष्मी आहे आणि ही उपवास धरलेली श्री काळूबाई आहे. अजून पण नटवणं चालू आहे मित्रांनो.
हो का, ही असं पद्धतीनं मी पूजा मांडलेली आहे. ही काळूबाई मी नटवलेली आहे. ही श्री महालक्ष्मी देवी आहे आणि इथे काळूबाई रूपी सुपारी आहे बघा. आणि अशा पाच ओट्या मी भरलेल्या आहेत. आता काळूबाईच्या तिन्हीसांची आरती आणि पूजा करणार आहोत. आणि ही काळूबाईची ओटी भरलेली आहे आणि ही काळूबाईची पाच फळं सुद्धा आहेत. आणि लांबून माझी काळूबाई बघा अशी दिसते बघा. आता रांगोळी वगैरे घालून आरास करून पूजा मांडणार आहे बघा मित्रांनो. पूजा मांडून झालेली आहे. आता फक्त आरती आणि रांगोळी राहिलेली आहे. ही अशी महा काळूबाईची आपण पूजा मांडलेली आहे. काळूबाईचा मंगळवारचा उपवासाची. हे फुलं वर बेलपान, हरळी, आगाडा, दुर्वा आणि गजरा. आईला सोन्याची नथ आहे आणि उजव्या बाजूला महालक्ष्मी विराजमान आहे. अशी पाच फळं मांडलेले आहेत आणि आईची ओटी पण भरलेली आहे. पाच ओट्या भरलेल्या आहेत. एक धारी लिंबू पुजलेला आहे. अशी काळूबाई लांबून दिसते बघा मस्तपैकी. आणि हे आईसाहेबाचे असे पाऊल मी काढलेले आहेत. आणि नैवेद्य काजू बदामाचा दिलेला आहे. संध्याकाळी उपवास सोडताना तो एक नैवेद्य क द्यायचा काळूबाईला. आता लोण्याचा दिवा लावून आरती करणार आहोत. असा काळूबाईचा मळवट पण भरलेला आहे हळदी कुंकवानी. असं काळूबाईचा मळवट भरल्यामुळे काळूबाई लाखात देखणी दिसते बघा मित्रांनो. अशी आरती झालेली आहे, आरती केलेली आहे आणि अशी पूजा मांडलेली आहे. आणि काळूबाई आता प्रसन्न होईल आम्हाला, असा आशीर्वाद द्या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.
काय करायचं?